नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत काय घडलं त्या रात्री या कथेचा दुसरा भाग. पण दुसरा भाग ऐकण्यापूर्वी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की काय घडलं त्या रात्री या कथेचा पहिला भाग तुम्ही नक्की ऐका, तरच दुसरा भाग समजायला तुम्हाला सोपा जाईल. पहिल्या भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. दुसऱ्या भागाची सुरुवात आपण पहिला भाग जेथे संपला तेथूनच करूयात. इन्स्पेक्टर अनिता तिची आई सुमित्राला शिवमच्या केसबद्दल सांगत आहे. अनिता पुढे बोलू लागते. 2 दिवसात फॉरेन्सिक रिपोर्ट आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये शिवमचा खून रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान झाला होता. 3 ते 5 फुटांच्या अंतरावरून त्याला गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. तर फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये पिस्तूलवर फिंगरप्रिंट सापडले नाहीत. मारेकऱ्याने ग्लाउज घातले होते. जर असं समजलं की मारेकरी घरातील नाही, बाहेरचा आहे, तर त्याला शिवमच्या घराची चावी कशी मिळाली? म्हणजे मारेकरी नक्कीच शिवमला आणि त्याच्या घरातील इतर व्यक्तींना ओळखत असावा. म्हणून मी शिवमच्या शाळेत चौकशी केली तेव्हा मला समजलं की शिवम खूप शांत हुशार मुलगा होता. त्याचं कोणाशी भांडण नव्हतं, कधी तो कोणाला उलटून बोलला नाही, सर्वांशी तो चांगला वागायचा. त्याच्या असं अचानक जाण्याने सर्वांनाच धक्का बसला होता. शिवमची बहीण दिंडोशी कोर्टात प्रॅक्टिस करते, तिथे चौकशी केली. ज्या शाळेत शिवमचे आई वडील शिक्षक आहेत त्या शाळेत चौकशी केली. ज्या बँकेत शिवमचा भाऊ काम करतो तेथे मी चौकशी केली, पण मला काही खास अशी माहिती हाती नाही लागली. मला एवढी खात्री झाली होती की जर शिवमचा खून त्याच्या घरातील व्यक्तींनी नाही केला तर ज्या व्यक्तीने केला आहे त्याचा संबंध नक्कीच शिवमच्या घरातील लोकांसोबत जोडला गेलेला आहे, ज्याने सूड घेण्यासाठी शिवमचा खून केला आहे. पण शिवमच्या आईला, भावाला, बहिणीला, आई वडिलांना असा एकही व्यक्ती आठवेना जो त्यांचा शत्रू असू शकतो, जो सूड घेण्यासाठी शिवमचा खून करू शकतो. मी शिवमचा आणि त्याच्या घरातील व्यक्तींचे फोन डिटेल्स काढले, व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा सगळं चेक केलं, पण काही सापडलं नाही. आणि ज्या पिस्तुलातून गोळ्या झाडल्या गेल्या होत्या ते पिस्तूल खूप जुनं होतं, म्हणजे जवळपास 20 वर्षापूर्वीचं. त्याच्यावर जो मॉडेल नंबर होता तो ओळखू येत नव्हता. त्यामुळे त्या पिस्तूलचं लायसन कोणाच्या नावावर आहे हे कळायला उशीर होत होता. मला एक गोष्ट कळत नाही, सुमित्रा अनिताला कट करत म्हणाली. अनिता विचारते, कसली गोष्ट? सुमित्रा पुढे बोलू लागते, तुझ्या म्हणण्यानुसार पिस्तूल जुनं होतं, त्याला सायलेन्सर सुद्धा बसवलेलं नव्हतं. नक्कीच गोळ्या झाडताना आवाज झाला असता. तो आवाज शिवमच्या घरातील एकाही व्यक्तीने ऐकला नाही. अनिता म्हणाली, आई हा प्रश्न मी त्या चौघांनाही विचारला. त्यांचं एकच उत्तर होतं, 6 जानेवारीला ज्या दिवशी शिवमचा खून झाला त्या रात्री खूप पाऊस होता, विजा कडकडत होत्या, वारा होता, त्यामुळे कदाचित गोळ्या झाडण्याचा आवाज त्यांना ऐकू नाही आला.
सुमित्रा विचार करत म्हणाली, हो, असंही होऊ शकतो. अनिता पुढे बोलू लागते, 10 दिवसांपूर्वीच आम्हाला पिस्तूलचा मॉडेल नंबर ओळखण्यात यश आलं. ते पिस्तूल एका रिटायर्ड जजच्या नावाने होतं. त्यांचं नाव होतं शांताराम काळे. त्यांचं वय जास्त असल्यामुळे मीच त्यांना भेटायला त्यांच्या घरी गेलो. तेव्हा त्यांनी त्यांचं पिस्तूल ओळखलं. ते म्हणाले, हे पिस्तूल माझंच आहे, पण 10 वर्षापूर्वीच ते माझ्याकडून चोरीला गेलं होतं. मी तशी पोलिसांकडे तक्रार सुद्धा दिली होती. असं म्हणत त्याने एका ड्रॉवरमधून एक कागद काढला आणि मला देत म्हणाला, हे ते तक्रारपत्र. तुमच्याच पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार दिली होती. सुमित्रा अनिताला आश्चर्याने विचारते, म्हणजे 10 वर्षापूर्वीचं तक्रारपत्र त्या जजने सांभाळून ठेवलं होतं आणि तेही ड्रॉवरमध्ये? अनिता सांगते, हो, जणू त्याला हे माहीतच होतं की आम्ही त्याची चौकशी करायला येणार आहोत आणि त्याला त्याच्या तक्रारपत्राची गरज पडणार आहे. सुमित्रा अनिताला विचारते, मग काय केलंस तू? अनिता पुढे बोलू लागते, मी शांताराम काळे यांना सांगितलं की तुमच्या पिस्तूलने एका मुलाचा खून झाला. त्यांना आश्चर्य नाही वाटलं. ते म्हणाले, चोरीच्या शस्त्रांचा असाच वापर होतो. मी त्यांना विचारलं, तुम्ही शिवम दिनकर शिंदे यांना ओळखता का? ते प्रश्नार्थक नजरेने माझ्याकडे बघत मला म्हणाले, ते कोण? मी त्यांना सांगितलं, तुमच्या पिस्तूलने गोळ्या झाडून ज्या मुलाचा खून झाला आहे त्यांच्या वडिलांचं नाव दिनकर शिंदे. ते शिक्षक आहेत विद्यामंदिर शाळेत. काळे विचार करत म्हणाले, नाही, मी दिनकर शिंदे नावाच्या व्यक्तीला ओळखत नाही. आई, मी शांताराम काळेबद्दल सगळी माहिती काढली. 15 वर्षापूर्वीच ते रिटायर झाले होते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यांची मुलं अमेरिकेत स्थायिक आहेत आणि काळे यांची पत्नी सुद्धा त्यांच्या मुलांसोबत अमेरिकेत असते. गेली 10 वर्षापासून काळे एकटे राहतात. या वयात सुद्धा हा माणूस स्वतःची सगळी कामं स्वतः करतो, स्वयंपाक बनवण्यापासून ते कपडे धुण्यापर्यंत. मी शिवमचे वडील दिनकर शिंदे आणि शिवमची आई यांना शांताराम काळेबद्दल विचारलं तेव्हा ते म्हणाले, शांताराम काळे नावाच्या व्यक्तीला ते कधी भेटलेच नाही. शिवमच्या भावाने देखील सांगितलं की तो सुद्धा शांताराम काळेला ओळखत नाही. पण मी जेव्हा शिवमच्या बहिणीला शांताराम काळेबद्दल विचारलं तेव्हा ती म्हणाली, हो, मी शांताराम काळे यांना ओळखते. शांताराम काळे जेव्हा जज होते तेव्हाच्या काही पेंडिंग केसची ट्रायल परत सुरू झाली होती. तेव्हा काही कागदपत्रांवर त्यांची सही घेण्यासाठी 2 ते 3 वेळेस मी त्यांच्या घरी गेले होते. मी शिवमच्या बहिणीला विचारलं, तुला जे शांताराम काळेबद्दल माहीत आहे ते सगळं मला सांग. तेव्हा शिवमची बहीण म्हणाली, शांताराम काळे खूप सज्जन गृहस्थ आहेत. जेव्हा मी त्यांच्या घरी त्यांची सही घेण्यासाठी जायचे तेव्हा ते माझ्या आपुलकीनं चौकशी करायचे, माझ्यासाठी चहा बनवायचे. एकदा तर त्यांनी मला त्यांच्या हातचे कांदा पोहे सुद्धा खाऊ घातले.
जेव्हा मी शिवमच्या बहिणीला सांगितलं की ज्या पिस्तूलने तुझ्या भावावर गोळ्या झाडल्या आहेत तो पिस्तूल शांताराम काळेचा आहे, तेव्हा ती म्हणाली, मॅडम, शांताराम काळे माझ्या भावाला का मारतील? मी 4 वर्षापूर्वी त्यांना भेटले होते. त्यावेळेस त्यांना 10 पावलं चाललं तर थकवा यायचा. ते माझ्या भावाचा खून कसा करणार? मॅडम, हा निव्वळ योगायोग आहे. शिवमची बहीण जे सांगत होती त्यात काही चुकीचं होतं असं नाही, पण तरी देखील मी खात्री करून घेण्यासाठी 6 जानेवारीचं शांताराम काळेचं मोबाईल लोकेशन बघितलं तर ते त्यांच्या घरचं दाखवत होतं. मी त्यांच्या घरा शेजारच्या CCTVचं 6 जानेवारी रात्रीचं फुटेज बघितलं, पण मगाशी मी तुला सांगितल्याप्रमाणे 6 जानेवारीला लाईट नव्हती. त्यामुळे रात्री 11 ते सकाळी 5 वाजेपर्यंत कॅमेऱ्यात फक्त अंधार दिसत होता. त्यामुळे त्या फुटेजचा मला काही उपयोग नाही झाला. पण काल पोलीस स्टेशनमध्ये मला भेटायला दिनकर शिंदे आले होते. त्यांनी मला सांगितलं की त्यांच्या मुलाचा 100% खून शांताराम काळे यांनी केलाय. मी त्यांना विचारलं, कशासाठी तुमच्या मुलाचा खून शांताराम काळे करतील? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की 10 वर्षापूर्वी दिनकर यांनी शांताराम काळे यांचा नातू विवेक प्रदीप काळे याला 10वीच्या परीक्षेत कॉपी करताना पकडलं आणि प्रिन्सिपल समोर उभा केलं. प्रिन्सिपल सुद्धा विवेकवर रागावले. विवेकने कॉपी केली ही गोष्ट शाळेत वाऱ्यासारखी पसरली. त्याला त्याचा हा अपमान सहन नाही झाला आणि त्याने शाळेच्या बाहेरच ट्रक खाली स्वतःचा जीव संपवला. मॅडम, शांतारामने माझ्या मुलाचा खून करून स्वतःच्या नातवाचा बदला घेतला आहे. त्याला अटक करा. आता तुम्हाला खून करण्याचं कारण सुद्धा माहीत झालं आहे. आणि त्याचं बोलणं ऐकून सुमित्रा एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, ओ my God. Anita, आता मी बोलू का? मी तुला सांगते नेमके या केसमध्ये घटना कशा घडत गेल्या. 10 वर्षापूर्वी शांताराम काळे यांच्या नातवाने आत्महत्या केली. शांताराम काळे यांना असं वाटतं की त्यांच्या नातवाच्या मृत्यूला दिनकर जबाबदार आहे, पण ते त्याला काहीच करू शकत नव्हते. त्यांना हे चांगलं ठाऊक होतं की जर दिनकरला कोर्टात खेचलं तर तो निर्दोष सुटणार, पण त्यांना त्यांच्या नातवाचा बदला घ्यायचा होता. म्हणून त्यांनी प्लॅनिंग करायला सुरुवात केली. त्यांच्या मुलाने त्यांना अमेरिकेत घेऊन जायचा प्रयत्न केला, पण ते गेले नाही. त्यांची पत्नी गेली, पण ते इथेच राहिले, कारण त्यांना शांतारामला धडा शिकवायचा होता. म्हणून त्यांनी 10 वर्षापूर्वी स्वतःचं पिस्तूल हरवलं म्हणून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. वास्तवात ते कधी हरवलंच नव्हतं, ते त्यांच्याकडेच होतं. मग त्यांच्याकडे एक दिवस शिवमची बहीण कागदपत्रांवर सह्या घेण्यासाठी येते. जेव्हा त्यांना कळतं की ही मुलगी दिनकर शिंदेची आहे, ते तिच्याशी आपुलकीने वागायला लागतात. एक दिवस संधी साधून ते तिच्या पर्समधून घराची चावी काढून घेतात. त्या चावीची एक डमी चावी बनवतात. जेव्हा शिवमची बहीण परत त्यांना भेटायला येते तेव्हा ते ओरिजिनल चावी परत तिच्या पर्समध्ये टाकतात. आता मी तुला सांगते शांतारामने 6 जानेवारीलाच का खून केला.
सुमित्रा तिच्या फोनमधील व्हॉट्सअपवर आलेला मेसेज वाचून दाखवते. उद्या दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 10 ते दुपारी 2च्या दरम्यान विद्युत पुरवठा होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. आता हे बघ, 3 महिन्यापूर्वी 5 जानेवारीला हाच मेसेज. उद्या दिनांक 6 जानेवारी रोजी रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत विद्युत पुरवठा बंद राहील. सुमित्रा काही क्षण अनिताच्या डोळ्यात बघते आणि पुढे बोलू लागते. अनिता, शांतारामला चांगलं माहित होतं की लाईट असताना जर तो घराच्या बाहेर पडला तर कुठल्या ना कुठल्या CCTV मध्ये तो कैद होणार आणि पकडल्या जाणार. म्हणून त्याने लाईट नसताना त्याचा प्लॅन वर्कआउट केला. रात्री 11 वाजता लाईट गेल्यावर तो घराबाहेर पडला. त्या रात्री पाऊस होता, वारा होता, विजा कडकडत होत्या, लोकांनी खिडक्यादारे बंद केली होती, रस्त्यावर वर्दळ नव्हती. डमी चाबीने त्याने शिवमच्या घराचा दरवाजा उघडला. घरात येताच त्यानं बघितलं असेल की सर्व रूमचे दरवाजे बंद आहेत, फक्त शिवमच्या रूमचा दरवाजा उघडा आहे. त्याने शिवमवर गोळ्या झाडल्या, पिस्तूल बेडवर सोडलं आणि तो आला तसा निघून गेला. अनिता सुमित्राची थेरी ऐकून विचार करत म्हणाली, आई तुला सांगितलं ना की 6 जानेवारीचं शांतारामच्या फोनचं लोकेशन त्याचं घरच आहे. सुमित्रा सांगते, माझ्या बाळा, शांताराम फोन घेऊन बाहेर पडलाच नाही, फोन घरीच होता. सुमित्राची थेरी ऐकून अनिता विचारात पडते. तिला सुद्धा सुमित्राच्या बोलण्यावर विश्वास बसतो की नक्कीच असं काहीतरी घडलं असणार. अनिता विचार करत सुमित्राला म्हणाली, पण आई, ही झाली थेरी, आपल्याकडे पुरावा कुठे? कोण विश्वास ठेवणार आपल्या बोलण्यावर? अनिताचं बोलणं ऐकून सुमित्रा सुद्धा विचारात पडते आणि म्हणते, म्हाताऱ्याने परफेक्ट मर्डर केलाय. आई, आता तूच विचार कर, जर पिस्तूल आपल्याला सापडलं नसतं तर आपण शांतारामपर्यंत पोहोचू शकलो असतो का? नाही ना. जो माणूस 10 वर्षापासून खून करण्याची प्लॅनिंग करतोय तो पिस्तूल कसा काय विसरू शकतो? आई, शांतारामने मुद्दामून तर पिस्तूल बॉडीजवळ नसेल ठेवलं, आणि जर त्याने ते मुद्दामून बॉडीजवळ ठेवलं असेल तर का ठेवलं? अनिताचे प्रश्न ऐकून सुमित्रा डोक्याला हात लावते आणि अनिताकडे बघत म्हणते, कारण शांतारामची इच्छा आहे शिवमच्या केसमध्ये पहिला आणि शेवटचा सस्पेक्ट तोच असावा. अनिता विचारते, असं का? सुमित्रा सांगू लागते, कारण त्याला दिनकरला हे दाखवायचं असेल की जसं माझ्या नातवाच्या मृत्यूला तू जबाबदार होतास पण कायदा तुझं काहीच वाकडं नाही करू शकला, तसंच मी तुझ्या मुलाच्या मृत्यूला जबाबदार असणार पण कायदा माझं काहीच वाकडं नाही करणार, आणि हाच त्याचा बदला असेल. सुमित्राचं बोलणं ऐकून अनिता विचारात हरवते. सुमित्रा पुढे म्हणते, अनिता, शांताराम जज होता. कायद्याच्या कोणत्या अवयवावर लात मारल्यावर कायदा अपंग होतो हे त्याला चांगलं ठाऊक होतं. अनिता सुमित्राकडे अस्वस्थपणे बघत म्हणाली, म्हणजे आई, आपण शांतारामला कधीच अटक नाही करू शकणार?
सुमित्रा विचार करत म्हणते, अनिता कोणताच मर्डर परफेक्ट नसतो, हा सुद्धा नाहीये. अजून कसून चौकशी कर, नक्की तुला पुरावा सापडेल. पण माझ्या बाळा आत्ता झोप, परत नव्या जोमाने उद्या कामाला लाग. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा मर्डर परफेक्ट मर्डर आहे? पोलीस शांताराम विरुद्ध पुरावा शोधण्यात कुठे कमी पडले? तुम्ही जर या केसचा तपास केला असता तर कसा केला असता, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.